नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. तलावांचं शहर म्हणून आपल्या ठाणे शहराला संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं, परंतु प्रदूषणामुळे ठाण्यातील सिद्धेश्वर तलावाची सध्याची परिस्थिती आपण बघू शकतो. काही दिवसांपूर्वीच येथे मोठ्या प्रमाणात असणारे मासे मृत्युमुखी पडले होते. त्याच्यानंतर परवा पुन्हा देखील माशांचा ढीग पाहायला मिळाला आणि या संपूर्ण तलावाच्या परिसरात आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण तलाव जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तलावाच्या परिसरात आपण बघू शकतो हा जो गाळ काढण्यात आलेला आहे तोही असाच या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता देखील वार्तांकन करत असताना ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही येथे आल्याच्या नंतर प्रचंड दुर्गंधी या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि या संपूर्ण दुर्गंधीचा सामना येथील स्थानिकांनाही मोठ्या प्रमाणात करावा लागतो. काही तरुण येथील स्थानिक आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि त्यांचं म्हणणं जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही कुठे राहता?
आम्ही इकडेच त्या किटाळ्याच्या पलीकडे राहतो.
तलाव, सिद्धेश्वर तलाव ठाण्यातलं प्रसिद्ध तलाव आहे, परंतु प्रदूषित झालेला आहे, प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे, याचा त्रास आपल्याला होतोय का?
हा, ॲक्च्युली काय इथे जवळच आम्ही राहतो, त्याच्यामुळे मग तलावाच्या पाण्याचा दुर्गंधीचा वास वगैरे सतत येत असतो. किंवा इकडनं आजूबाजूने फिरताना पण आता तुम्ही बघाल ना, खाली रस्त्याने पण फिरताना गेलात तर प्रचंड दुर्गंधी वगैरे येत असते. आणि हे आजच नाही, वर्षानुवर्ष ही समस्या आहे. खरं तर याच्यामध्ये म्हणजे दोन्ही बाजूकडून लक्ष देणं गरजेचं आहे. स्थानिक प्रशासनाकडून पण लक्ष देणं गरजेचं आहे, शिवाय लोकांकडून पण. कारण लोक पण आता इथे आजूबाजूला राहणारे तिथे बघाल ना तर त्या किटाळ्याच्या कोपऱ्या कोपऱ्याला कोपऱ्या कोपऱ्याला तुम्हाला सगळा कचरा दिसेल, प्लास्टिकच्या वगैरे सगळ्या गोष्टी दिसतील. ह्या सगळ्या म्हणजे तिथे आजूबाजूला राहणारी जी लोक आहेत ती लोक इकडे तिकडे म्हणजे कचरा म्हणजे कंटाळा करतात, दुसरीकडे कचरा म्हणजे कचरा पेटीपर्यंत पोहोचेपर्यंत म्हणजे पोहोचत नाहीत, तलावातच कचरा टाकतात इथल्या इथे.
तलावातच कचरा टाकतात.
मग जर का घरोघरी म्हणजे स्थानिक प्रशासनाकडून कचरा वेचक मंडळी जी आहेत ती घरोघरी जर का पोहोचू शकली किंवा घंटागाड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित येऊ शकल्या तर तो सगळा कचरा महापालिकेला वगैरे तिकडे कलेक्ट करता येईल आणि मग तो इकडे पडणार नाही, शिवाय त्याच्याने दुर्गंधी होणार नाही. आणि इन केस आता पावसाळा वगैरे तोंडावर आहे तर मग ओव्हरफ्लो वगैरे झालं, हे बघा हे सगळी इथे पण ही घाण साचलेली आहे किंवा काय, सगळं जर का ओव्हरफ्लो वगैरे झालं तर त्याचा हा पूर्ण तो मागचा रस्ता आहे ना तिकडे सगळं पाणी येतं, मग ती सगळी दुर्गंधी जी पलीकडच्या बिल्डिंगमध्ये पलीकडच्या परिसरात वगैरे तिकडे साचत असते. सो दोन्ही बाजूकडून प्रयत्न होणं खूप गरजेचं आहे, लोकांकडून पण आणि लोकांकडे पण थोडीशी सौंदर्यदृष्टी असणं गरजेचं आहे आणि स्थानिक प्रशासनाकडून पण स्वच्छतेचे थोडे प्रयत्न होणं गरजेचं आहे.
का आपली प्रशासनाकडे काय मागणी असेल?
रेग्युलर याची जी काय स्वच्छता आहे ती रेग्युलर व्हावी, तात्पुरत्या स्वरूपात न होता याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी तोडगा काढण्यात यावा, असं काही करता येईल तर. कारण आपल्याला तर माहिती आहे की ठाणे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि तलाव हीच खरं तर ठाण्याची संपत्ती आहे. तेच जर का स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही प्रयत्न नाही करत आहे तर मग काय करणार? आणि शिवाय आजूबाजूच्या लोकांचा पण आरोग्याचा पण प्रश्न आहे ना. इथे पाणी साचून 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 मच्छर वगैरे जे आहेत, डास वगैरे तयार होतात. आता पावसाळ्यात तुम्ही बघाल तर सगळे हॉस्पिटल्समध्ये गर्दीच दिसेल. तर ह्या सगळ्याचा परिणाम तो होतो म्हणजे. आणि हे सगळं मग ती जी 2,500-3 हजाराची वस्ती आहे त्या सगळ्यांना मग भोगावं लागतं.
नक्कीच आपण पाहू शकतो या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत आणि तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील सिद्धेश्वर तलाव म्हणजे पाच पकाडी येथे असणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयापासून अगदी हाकेच्या अंतरावरती हे तलाव आहे आणि येथील ही परिस्थिती आपण बघू शकतो. आणि आपण या परिसरात जर आपण पाहिलं तर हा गाळ जो काढण्यात आलेला आहे तोही अशाच प्रकारे येथे पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. काही दिवसांपूर्वी या तलावातील मासे जे आहेत ते मृत अवस्थेत पडलेले आपण पाहिले आणि परवा देखील अशीच घटना घडली. परवाही मोठ्या प्रमाणात या तलावातील मासे जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले. संपूर्ण या तलावातील हे प्रदूषण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. ठाणे महानगरपालिकेचे काही कर्मचारी तेथे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधून या कामाचा आढावा घेणार आहोत. कशा प्रकारे नियोजन ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे हे आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत. परंतु ही सध्या परिस्थिती आपण बघू शकतो. महत्वाचं म्हणजे येथील स्थानिकांशी जेव्हा आपण आता संवाद साधला तेव्हा त्यांनी प्रदूषणाविषयी सांगितलं. सोबतच जेवढी जबाबदारी स्थानिक प्रशासनाची आहे तेवढीच जबाबदारी येथील स्थानिक नागरिकांची देखील आहे की त्यांनी या तलावामध्ये कचरा टाकणं सगळ्यात पहिले थांबविलं पाहिजे आणि स्थानिक नागरिकही या तलावातच कचरा टाकत असल्यामुळे आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात हे सिद्धेश्वर तलाव जे आहे ते प्रदूषित झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जेवढी जबाबदारी प्रशासनाची आहे तेवढी जबाबदारी येथील स्थानिकांची देखील आहे. त्यांनी या तलावामध्ये सर्वप्रथम कचरा टाकणं जे आहे ते बंद केलं पाहिजे. आपण आताही जर पाहिलं तर जी संरक्षण भिंत आपल्याला पाहायला मिळते त्याच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे आणि स्थानिक नागरिकांची ही जबाबदारी तेवढीच महत्वाची आहे. ठाणे महानगरपालिकेचा आपण बघू शकतो प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण या तलावाच्या स्वच्छतेचा आढावा घेतला जातोय. आपण मॅडम आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅम, या तलावातील मासे मृत झाल्याची वृत्त समोर आलं होतं, प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे, दुर्गंधी पसरलेली आहे. ठाणे महानगरपालिका कशा प्रकारे उपाययोजना करते?
ठाणे महानगरपालिकेतर्फे पूर्वीपासूनच तलाव स्वच्छतेचे प्रयत्न करण्यात येत आहेत. पाण्यातील जी सांडपाणी कंटिन्युअस येण्यामुळे जी वनस्पती वाढलेली आहे पाण्यामध्ये ती काढण्याचं काम कंटिन्युअस चालू आहे. पण सांडपाण्याचा स्रोत बंद होत नसल्यामुळे ती वनस्पती परत परत येत आहे आणि त्यामुळे पाण्याचा डिझॉल्व्ड ऑक्सिजनची पातळी कमी होत आहे. त्यामुळे माशांना हानी पोचली आहे आणि आता सुद्धा आम्ही कंटिन्युअस ती वनस्पती काढतोय. काही कारणामुळे जे सिवेज लाईन किंवा ड्रेनेजचं काम थोडं काही कारणामुळे पुढे ढकलण्यात आलं होतं, पण आता माननीय आयुक्त साहेबांनी तातडीने सिवरेज लाईन बांधण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सांडपाणी कमी झाल्यानंतर पाण्याचं प्रदूषण नक्कीच नियंत्रणात येईल.
परिसरामध्ये कचराही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. स्थानिक कचरा या तलावाच्या परिसरात टाकल्याचं दृश्य पाहायला मिळतं.
हो.
ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून या कचरा टाकणाऱ्या नागरिकांवरती काही कारवाई करण्यासाठी किंबहुना येथून कचरा उचलण्याची व्यवस्था करण्यात येईल का?
कचरा हा कंटिन्युअस उचलला जातोय, काढला जातोय. आज पण तुम्हाला दिसेल की 10 माणसं काम करतायत कंटिन्युअस. ती पाण्यातला तसंच पाण्याबाहेरचा कचरा कंटिन्युअस काढतायत, पण आजूबाजूच्या वस्तीमधून कंटिन्युअस कचरा टाकला जातो, त्यामुळे हे काम हे करतच राहायला लागतं आहे.
कधीपर्यंत हे मॅम काम पूर्ण होईल? तरी पावसाळा तोंडावरती येऊन पोहोचलेला आहे.
ड्रेनेज लाईन कंप्लीट झाल्यानंतर पाण्याचं प्रदूषण बऱ्यापैकी नियंत्रणात येईल.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून हे काम जे आहे ते सुरू आहे, परंतु येथील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात या प्रदूषणाचा सामना करावा लागतोय. स्थानिकांची जबाबदारी आहे की तलावामध्ये कचरा त्यांनी टाकला नाही पाहिजे. आपण जर बघितलं तर संरक्षण भिंतीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात आपल्याला कचराही टाकलेला पाहायला मिळतो, त्याच्यामुळेही प्रदूषण जे आहे ते मोठ्या प्रमाणात या तलावाच्या अवतीभोवती वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि काही दिवसांपूर्वीच मोठ्या प्रमाणात जे या तलावातील मासे मृत अवस्थेत आपल्याला पाहायला मिळाले होते. एकीकडे ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये जे आहे ते तलाव संवर्धनासाठी शहरातील हे सौंदर्य अबाधित राहण्यासाठी खर्च केले जातात, तर दुसरीकडे आपण बघू शकतो कशा प्रकारे शहरातील तलावांची ही अवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. ड्रेनेजच्या लाईनचा काम पूर्ण ती वेगळी लाईन करण्याचे आदेश जे आहेत ते आयुक्तांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे काम करून हे तलाव, सिद्धेश्वर तलाव जे ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या पासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, चंदनवाडीच्या समोरच त्याचं मुख्य गेट आहे आणि आपण बघू शकतो हे तलाव लवकरात लवकर स्वच्छ करण्याचं आवाहन जे आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या समोर आहे, कारण की प्रचंड दुर्गंधी या परिसरामध्ये पसरलेली पाहायला मिळते. आम्ही आता ठाणे लाईव्हच्या माध्यमातून वार्तांकन करत असताना देखील या संपूर्ण दुर्गंधीचा सामना जो आहे तो आम्हाला देखील करावा लागतोय. आणि या संपूर्ण तलावाच्या अवतीभोवती आपण जर पाहिलं तर कचऱ्याचं आणि घाणीचं साम्राज्य, वाढलेल्या फांद्यांचं, झाडांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळते. तिथेही लवकरात लवकर स्वच्छता करून हा परिसर जो आहे तो स्वच्छ ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून लवकर होणं अपेक्षित आहे.
तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील या तलावाच्या अवस्थेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, ठाणे शहरातली प्रत्येक समस्या अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.